आहे ना, हे बघ, हा छान आहे की नाही? ब्ल्यू
हा मस्त आहे, हा मस्त.
आहे की नाही? आहे ना? नमस्कार मंडळी, बेत बघताय आजचा. ए ए हाय हाय, राजनंदिनी काही झोपायचं नाव घेत नाही आता आज. ए बघ पिल्लू, हाय, काय करते काय करते ठोंबू. आणि मस्त मम्मीनं जेवणाचा बेत केला. मी काल रात्री संध्याकाळी मला वाटतं 5 वाजता खाल्लं होतं, त्याच्यानंतर मी काहीच खाल्लं नव्हतं. प्रवासात जास्त खातच नाही किंवा पाणी वगैरे पित नाही, म्हणजे मोशन्सचा प्रॉब्लेम नसतो जास्त संध्याकाळचा, तसंही पाणी कमी पितो आम्ही. होय की नाही पिल्लू? होय ना? होय होय होय. तर मग आता छान मम्मीने जेवण केलं. आता वाजले जवळजवळ 12 मला वाटते. मम्मी आता काहीतरी अजून एक घेऊन यायला लागले वस्तू.
लोणचं मिरचीच पाहिजे का?
दे बाबासने बी दिल्लीच मुंबईला घेऊन गेले त्यांनी, खाल्ले घेऊन बी आली.
अगं होय, खाल्ले. खाल्लीस ते?
तुम्ही खाल्लो की एकच बस.
एक बस काय तुला ग?
नंदू सबकी बंधू काय करते? ऐ, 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 ऐ. खुश आहे बाळ, खुश आहे आमचं. आता आम्ही बाळाला थोड्या वेळानंतर काय दाखवणार? ड्रेस बाळाचे. होय, झोपच गेली तिची पळून कुठे. हाय की नाही पिल्लू? हाय नाही, हाय नाही, ड्रेस बघणार नाही तर. छान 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 छान. हा चला आता आम्ही जेवण घेऊया. भाजीची चव शेपूच्या कुठे कुठे मिळणार नाही.
काय?
मला हॉटेलातलं पंचपक्वानाचं जेवण एकीकडे आणि शेपूची भाजी आणि भाकरी जर एकीकडे दिली तर मी शेपूची भाकरी, मम्मी शेपूची भाजी आणि भाकरी जी आहे ती चूज करेन. Thank you, तुम्ही शेपूची भाजी केलात आज त्याबद्दल.
होती ग म्हणून केलो.
<laughs> पण माझ्यासाठी होती की नाही ती? कुठला ड्रेस आवडला तेवढं सांगायचं. इकडे बघ, हा आवडला की नाही?
अरे बाबा बाबा, किती मोठा ड्रेस
कसं आहे? नाही आवडलं वाटतं.
घालाय अजून तिला आणि 2 महिने लागतील.
हे बघ, नाही एवढा एक मावला की होते बाळा. एवढ्यात मावशील नव्हे, एवढ्यात मावशील. हा एक, हा कसं आहे? हे बघ
अगं बाई बाई, अगं बाई बाई.
रम्या, हा दुसरा.
तिला तिला एक मिनिट मम्मी थांब, तिला जवळ घे ग, नंतर मांडीवर घे तिला.
तिला बघाय तरी नको ड्रेस. हा चांगला आहे, हाय चांगला हाय ना, हाय ना. हा आता तिसरा.
हा कसा आहे हा ड्रेस? कसा आहे, कसा आहे?
आवडला, आवडला तो.
चांगला आहे.
बघू लागले.
त्याच्यानंतर हा मला लई आवडलाय ड्रेस बाळासाठी. हे बघ, डुमुक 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 डुमुक. कसं आहे, कसं आहे, कसं आहे, कसं आहे?
वा, मस्त आहे.
चांगला आहे, छान आहे.
एवढी जड नाही ती.
आणि अजून एक हे बघ.
बॅटरी संपली वाटतं याची जणू.
चालू आहे ना? चालू आहे की नाही?
चालू आहे की.
अरे
Bye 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 bye.
हे असं आहे वाटतं, हे असं आहे ना, हे समोरच आहे ना. हे बघ, हा छान आहे की नाही? ब्ल्यू
हा मस्त आहे, हा मस्त आहे.
आहे की नाही? आहे ना? आणि अजून एक हा नाही, ह्या पॅन्ट आणला तुझ्यासाठी. हे बघ, ह्या पॅन्ट आहेत, घे त्या.
तोंडात घालते, तोंडात घाल.
छी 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 छी. खायसाठी नव्हे ते. आणि हा एक छान आहे, हा पण लय आवडला मला ड्रेस. इकडे बघ, हा चांगला आहे, छान आहे. घेणार आताच घालणार, आताच घालणार ड्रेस. होय. आणि गोल टोपी पिल्याला. हे बघ टोपी किती छान आहे.
आवडले पिल्लू?
हा टोपी आवडली सगळ्यात. होय, खायसाठी आहे.
तोंडात घालते, सगळ्या तोंडात घालायचं.
थांब, डोक्यावर घालूया टोपी, डोक्यावर. ऐक.
बुडत्या. थांब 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 थांब.
वा वा वा, छान छान.
पिल्लू इकडे बघ सोना.
पिल्लू
ए सोना पिल्लू.
ए कसं वाटतंय?
ए ए, ए, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघा, इकडे बघा.
चुप बसा तुम्ही, मला काय सांगताय का बरं?
ए राजनंदिनी, राजनंदिनी, ए ए ए ए ए, इकडे बघ की ग पोरे.
ऐक इकडे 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 काढतो.
पिल्लू अक्क बघितलं बाई.
ए डुम्या, आता आता काढा.
अगं असोल, आत्ता काढ, आत्ता काढ.
बघा हिचा स्ट्रगल, काय समजेना काय चालू आहे.
कुठं अडकवते ना?
अडकाय नाही, ते आपणीच अडकून घेतलं ना. अगं हळू.
नाही येत.
डुम्या, मग कसे वाटले ड्रेस तुम्हाला? आवडले?
हे काय आत्ता यायचे ड्रेस आहे ते.
आवडले तुम्हाला ड्रेस?
आता झालं, आता आहेच ते ड्रेस, ते नंतर घालता येतात ना.
होय ना? चला चला, आपण जरा ही अनपॅकिंग करूया, आराम करूया जरा आपण आता जरा. थोडा वेळ आता एडिटिंग करायचं, सॉरी अजून 1:30 वाजता आपला ब्लॉग जायचं, तर एडिटिंग करायचं आहे आणि तो अपलोड आता कधी होतोय काय माहीत. अपलोड झाल्यानंतर तुम्ही बघा, इथं घरी रेंज येत नाही, प्रॉब्लेम होतोय, पण बघते, ट्राय करते, नाहीतर मग थोडा लेट नाही येईल. मग बघ, जेव्हा आतापर्यंत तुम्ही बघितला असालच व्हिडिओ जो आहे तो. तर मग चला थोड्या वेळानं भेटते मी. काय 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 बोलायचं आहे? हॅलो
इकडचा गोड आहे.
माझ्या मावशीच्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे असं कधी बोलणार बाळांचं?
एवढं खा. धर.
हां हां, कधी कधी?
खा.
तुम्ही सगळे कसे आहात, काय करताय?
आता बोलूया की.
डुम्या
आणि एक 5-6 महिने गेले की.
बोलणार ना तू?
हम्म.
माऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी झोप घेऊन उठले आता, कारण पित्त भरपूर झालं प्रवासामुळे. आणि आरव पण छान एन्जॉय करतोय. मम्मीचे कपडे इतके सगळे पडलेले आहेत पाठीमागे सगळे. शिवणायचे किती शिवायचे मम्मी सगळे? तेवढे शिवायचे आहेत काय ठेवलीस आहे फक्त?
हम्म. शिवायचेच आहेत.
कधी शिवणार ते सगळं?
वेळ मिळेल तेव्हा एक दोन एक दोन शिवू लागलो आहे. वेळच नाही की ग.
कशा घेतलीस खरं उगाचच, होय की नाही बाळ? होय की नाही पिल्लू? होय ना? बाळ आमचं कसं शांत आहे आल्यापासून माऊ, की नाही? हा ये, उठा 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 उठा. काय बोलायचंय तुम्हाला? काय बोलायचंय? काय काय काय?
माऊला मला ड्रेस आणली असं सांगणार आहे ती.
होय काय? होय काय? होय नाही? <laughs> ती पण झोपलेली आहे, सगळे झोपलेले. थोडा वेळ बघते कशी सगळीकडे
छान छान ड्रेस आणली म्हणून सांग पिल्लू.
सगळीकडे लक्ष द्यायचं, जसं बोलते तसं लक्ष आहे बघ तिचं. अरे मग काय काय बोलला नाहीस? बाळासोबत किती वेळ खेळलास तू?
मला काय बोलायचं नाही, कारण माझं दात दुखतोय.
दात दुखतोय का दुखतोय?
दुखतोय.
हे बघ, ऐकायला लागले बघते कसं तू बोलायला लागलेस कसं. चला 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 चला. आता थोडा वेळ जरा राजनंदिनी सोबत खेळून खाली जाऊन यायचं आहे, कारण मला थोडंसं शॉपिंग करायचं आहे. साडी आणि हे कोणासाठी घेते ते तुम्हाला आता कळेल नंतर लवकरच.
लई दाढे आहेत माझ्याकडे. हे बघ, इकडे एक आहे, इकडे एक आहे, सगळीकडे दाढ आहे.
तर आता जाऊन येते ते अगोदर आवरते, अजून वेळ आहे, चहाचं वगैरे घेऊन जाते, कारण पित्त आले पित्तावरची गोळी घेऊन मग चहा घेऊन मग जायचं, मग चहा प्यायचा तरी सुद्धा. होय की नाही पिल्लू? चहा सोडायचा नाही आपण, चहा प्यायचा, होय की नाही?
चहा प्रेमी मामा माऊ
चहा प्रेमी मामा माऊ सगळेजण चहा प्रेमी.
होय नाही?
नुसतं बोलते बोलत बसायला पाहिजेत, मग ऐकत बसते ही मॅडम आमची, होय की नाही?
नाही पिल्लू ना.
होय नाही?
मला दे ना.
पुढच्या मे महिन्यात मात्र बोलणार पिल्लू आमचं, प प म म त त ब ब, होय की नाही बाळ? होय ना?
होय मग.
हाय हाय. मावशीकडे तर मी जाऊन आले अपलोडिंग वगैरे करून. मावशी पण आता बाहेर कुठेतरी जाणार होते, त्यामुळे व्हिडिओ वगैरे काय मी घेतलं नाही. पटकन गेले, अपलोड केला तिथं, आणि मी नशीब मी गेले आणि तिथे बरोबर नेट तिचं वायफायचं आलं, त्याच्यामुळे तो व्हिडिओ पण अपलोड झाला. आणि तुम्ही मला वाटतं 2:15ला व्हिडिओ पाहिला त्याचा. आमच्या नंदूने काढून टाकल्यात सॉक्स आणि दादा सॉक्स घालायला मदत करतोय पिल्लूला.
तिचा पाय जरा धर गं.
घाल बघू कशी घालतोस.
काय काय
थांब ना, मला बाहेर रुक तू जरा, रुक.
येतं येतं.
येतंय.
बस बस बस, ओढू नको, तिच्या नखांना लागेल. झालं? घातले घातले दादांना सॉक्स, तुला सॉक्स घातले. जमतंय जमतंय जमतंय. बघ बघ की मॅडमचं लक्ष बघ की सगळं. होय, सगळं कळतंय आम्हाला, होय ना? होय की नाही?
मावशी, मग त्या मणी मावशीचं काय होतं ते तिथेच जाऊन पाहूया. मणी मावशी, मणी मावशी, किती धावशी, कशी धावशी, किती भटकशी, कुठे.
इथे पप्पा येऊन बसलेत आता. जास्त काय मी जवळ जाऊन मोबाईलवरती हे करणार नाही आहे, कारण ॲक्च्युली बरोबर वाटत नाही मला. तर आता ते चहा घ्यायला लागलेत, ज्या ज्या टायमिंगला येतात खाली. आता खूपच तब्येत खराब झाली, त्याच्यामुळे जास्त काय मी व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत. पण आता ठीक आहे, आता व्यवस्थित. आता चहा घेऊन थोडा वेळ ते परत वरती जाऊन बसतात. आता आरव तुला ओळखले ना रे? काय म्हटलं तुला? केव्हा आलास म्हटले ना? विनू आरव जेवढं खेळत बसायला लागले तेवढं खेळायला लागले आणि आरव बाजूला गेला की ओरडायला लागले. होय नाही बाय? होय ना? आरवचा आता चहा वगैरे आला, इथं दूध प्यायला लागला आरव. आम्ही चहा घ्यायला लागलोय, तरी सुद्धा मॅडम बाजूला जाऊन बसला आरव की दंगा घालायला लागले. आणि उद्या सकाळी कोल्हापूरला जायचा प्लॅन आहे, बाकी सगळं फ्लॅटच्या गोष्टींसाठी वगैरे. तर आता अगोदर खाली जाऊन येते आणि साडी एक घेऊन येते, जे की काय करते बा सांगेन की कुणासाठी घेते. विनू नसल्यामुळे घरात माझ्याकडे कामाची सगळी जी आहे ते जबाबदारी आली की बाजारातून काही आणायचं असेल. आता जे कोणी नवीन असतील, नवीन आपले फॅमिली मेंबर असतील, तर इकडे असं टेकावरती घर आहे आमचं. बाजारपेठ आहे पूर्ण. इथून असं उतरून हा दुसरा रस्ता आहे, हा कच्चा रस्ता आहे. दुसऱ्या साईडला म्हणजे इकडच्या साईडून ही शाळा आहे, ही माझी शाळा. त्याच्या पलीकडे तिकडून रोड आहे जिथून गाड्या वगैरे येऊ शकतात वरती टेकावरती. तर इथून मी आता खाली जाते, थोडं सामान वगैरे घेऊन यायचं आहे ते घेऊन येते. मैत्रिणीलाही भेटून यायचं. माझ्या एका मैत्रिणीच्या भावाचं लग्न झालेलं आहे आणि म्हणजे एका मैत्रिणीचं म्हणण्यापेक्षा पहिली मैत्रीण माझी जी बालवाडीत भेटलो होतो आम्ही, आणि त्यांच्या घरी मला पाकिट देऊन यायचं, म्हणजे प्रेझेंट पाकिट, कारण लग्नाला येता आलं नाही. तिने बोलवलेली लग्नाला पण मला येता आलं नाही, आजारी पडले त्यामुळे तो प्लॅन कॅन्सल झालेला माझा. मम्मी पण जाऊ शकली नाही, पप्पा घरात म्हणजे ॲडजस्ट होऊ शकले नाही त्याच्यामुळे. त्यामुळे आता भेटून पाकिट वगैरे देऊन बाजार वगैरे करून घेऊन येते खालून. ओके, आत्ताच मी आले आणि बाजारात गेले. जे दुकान होतं ते मित्राचं दुकान आहे, तर तिथून मी साडी घेतली. ही साडी आहे छान अशी, आणि हे उद्या कळेल कोणासाठी घेतलेले आणि बाकीचं पण काही गोष्टी आहेत.
तर उद्या मी लवकर निघते कोल्हापूरसाठी. जे बघू, ते काम वगैरे असेल तर तुम्हाला फ्लॅट दाखवेनच, नसेल तर मग नेक्स्ट टाईमला दाखवेन. <laughs> खूप जणींना असं वाटू शकतं काय धनश्री दाखवतच नाही आहे किंवा असं ते, पण सबर का फल मीठा होता है. आणि ठीक आहे, चांगलं चाललं आहे सगळं, छान चाललं आहे, असंच राहू देत, अशीच कृपा असू देत तुमच्या सर्वांची. ओके, आणि काय झालं आहे, मैत्रिणींचा प्लॅन जो होता तो फिक्स झाला आहे फायनली. आणि खूप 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 इश्यूजनंतर सगळा फिक्स झाला. तर तो शुक्रवारी म्हटलं, कारण आम्ही मला वाटतं 3 वर्षानंतर एकत्र परत अशा तिघी एकत्र भेटतोय. कधी कधी आलं तर 5-10 मिनटाचं असं भेट व्हायची, कधीतरी चुकून भेटलो तर. आणि हा आमचा पाचवीचा नाही, जवळजवळ पहिलीपासूनचा ग्रुप. काजल तिसरीमध्ये असताना आली, बाकी अंजली मी पहिलीपासून मैत्रिणी आहोत. तर तो एक बॉन्ड वेगळा असतो मैत्रिणींचा. तर म्हटलं ठीक आहे, आता तिला पण एक मुलगा झाला आहे अंजलीला, काजलला 2 मुली आहेत, मला एक मुलगा. मग आरव जर येतो बोलला तर त्याला सोबत घेऊन जाईन तेव्हा. आहे मी इकडे, इकडे आमची राजनंदिनी पण आहे व्हिडिओमध्ये. चला आम्ही राजनंदिनीला खेळवतोय छान, ती बघते, ती इंटरेस्ट घेते सगळ्या गोष्टीमध्ये, होय की नाही पिल्लू? आता आम्ही तुम्हाला इंटरेस्टिंग अजून एक गोष्ट दाखवते. आरवला माझे फोटोज सापडले जे दहावीत असताना, म्हणजे आम्ही दहावीला होते, नववी दहावीला, तर तेव्हाची MCCमध्ये मी होते, महाराष्ट्र कॅडेट कोर. त्याच्यानंतर त्यातले पण फोटोज आहेत, तर तुम्हाला दाखवते. एक दे रे बाळ. तर हा आमचा MCC camp जी कोल्हापूरला गेली होती आणि आमचा जिल्हास्तरीयमध्ये पहिला रँक आला होता. तर ही मी आहे इथं, ही मी अंगठा ठेवला आहे. तर इथे साईडला आमच्या कॅम्पची लीडर आणि ह्या आम्ही सगळे मैत्रिणी आहोत. नववीतलेच जास्त आहेत सगळे, आठवीतले सगळे जास्त. आठवीत असतानाचा फोटो आहे इथे, ही मी आहे. त्याच्यानंतर हा बॅचचा फोटो आहे आमचा. इथे पण मी कुठे आहे, हा मी इकडे आहे इथे.
मला पण नाही कळत.
त्यानंतर हा राजश्रीचा आणि माझा फोटो. मी बहुतेक आठवीलाच होते तेव्हा, आणि हा माझा ड्रेस ॲक्सिडेंटमध्ये फाटलेला, खूप बेकार ॲक्सिडेंट झालेला आणि गुडघा फुटला होता पूर्ण. एक महिनाभर मला चालता आलं नव्हतं. त्यानंतर हे आजी आजोबा माझे, ही आजी हे आजोबा. वरची रूम आम्ही बांधली होती तेव्हाचा सत्यनारायण पूजेचा फोटो आहे. आजोबा मिलिटरीमध्ये होते. त्यानंतर ही मम्मी आणि आई अशी होती दिसायला.
एवढंच.
हा जो फोटो आहे हा पहिला फोटो आमचा, म्हणजे आम्ही फॅमिलीसोबत काढलेला हा पहिला फोटो. याच्यामध्ये ही आजी, ही मी, ही राजश्री, हा विनू, पप्पा आणि मम्मी. आणि मला आठवते की हे ड्रेस त्या दिवशी पप्पाने आम्हाला आणले होते आणि हे दफ्तर आणलं होतं आणि माझ्या शाळेचा पहिला दिवस होता त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी. तर मला आठवते राजश्रीचा येलो ड्रेस, माझा हा रेड मिडी स्कर्ट होता हा.
आणि इथे हा जो एरिया आहे ना, आता हा दिसतोय, तर हा जो एरिया आहे जे मी शाळेचा रोड दाखवते तुम्हाला, जिथून रोडवरून असा रोडून इकडे असा टर्न झालेला आहे हा इकडं आमच्या घराकडे, म्हणजे इथून असा खाली. तर इथे हे माळरान होतं पूर्ण, तेव्हा फोटो काढलेला. इथं आता घरं आहेत सगळी. तर हा एरिया आहे तो. तर मग मंडळी, आजचा दिवस इथेच संपतो आहे. आणि <laughs> मला तर बाळाबरोबर दिवस म्हणजे वेगळंच वाटायला लागलं. म्हणजे 2 महिन्यापूर्वी असं वेगळं वाटलेलं तिला घेऊन, आणि महिन्याभरापूर्वी पण मी आलेलो कोल्हापूरला तेव्हा असं वेगळंच वाटलं ना, आता पण वेगळंच वाटायला लागलं. ते तर रिस्पॉन्स लई भारी करायला लागले आणि तेवढी रडवी नाही आहे, म्हणजे हसरी खूप आहे, आरवसारखंच झालं आहे ती पण, थोडं छान वाटायला लागले. तर आता आहे अजून 2-3 दिवस. चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या एक छानसा <laughs> व्हिडिओ घेऊन हजर राहीन कोल्हापूरचा. राजश्री तिनं आज जर ड्रेस घातले की नाही, ते तिला म्हटलं ते हॉस्पिटलमधला नर्स स्टाफ असतो ना तशा टाईपमध्ये, युनिफॉर्म टाईपमध्ये तिने ड्रेस घातलेला होता आज, तशीच वाटत होती मला आणि स्टाफ टाईपमध्ये तिला म्हटलं पण मी. मग कसं चाललंय राजश्री तुझं?
इंजेक्शन देऊ तुला? इंजेक्शन देऊ काय? <laughs> देऊ इंजेक्शन?
कसं चाललंय तुझं?
मस्त मजेत, एकदम भारी.
मग पोरगी आहेच आमची एकदम शांत तशी.
मग
ते डिट्टो तुझ्यावर गेले तशीच दिसते ती, सेम टू सेम. रडते बी तशीच ती.
<laughs>
ओके चला उद्या आपण भेटू. Bye bye.